रेझिंग डे निमित्त विद्यार्थ्यांची पेण पोलीस ठाण्याला भेट, पोलीस कामकाज आणि सायबर सुरक्षेचे घेतले मार्गदर्शन. रेझिंग डे निमित्त आशा किरण इंग्रजी माध्यम शाळा पानेडगाव तसेच प्रायव्हेट हायस्कूलमधील आर एस पी आणि स्काउट गाईडचे विद्यार्थी शिक्षकांना पेण पोलीस ठाण्यात आमंत्रित करण्यात आले होते. या उपक्रमात आशा किरण इंग्रजी माध्यम शाळेचे चाळीस विद्यार्थी आणि शिक्षक तसेच प्रायव्हेट हायस्कूलमधील आर एस पी स्काउट गाईडचे तीस विद्यार्थी शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्याचे दैनंदिन कामकाज, सायबर गुन्हे, पोलीस शस्त्रांची माहिती, बालकांवरील होणारे अत्याचार, आपत्कालीन क्रमांक एकशे बारा तसेच सायबर क्राईम हेल्पलाईन एकोणीसशे तीन याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच आर एस पी आणि स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे प्रशिक्षण देऊन प्रत्यक्ष वाहतूक नियोजन करून घेण्यात आले. या कार्यक्रमास उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ, पोलीस हवालदार निलेश ठाकूर, पोलीस हवालदार बिपिन थळे उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.